नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की भास्करराव पाटील खतगावकर हे Congress च्या वाटेवर आहेत आणि ही जी चर्चा आहे ती मेव्हणा खासदार झाला म्हणजे अशोक चव्हाण भाजपमध्ये आले आणि त्यांनी लागलीच त्यांना राज्यसभेवर खासदार पद दिलं, ते खासदार झाले, पण दाजीचं काय हा प्रश्न कार्यकर्त्यांना भेडसावतो आहे. त्यामुळे भास्करराव पाटील खतगावकर हे Congress च्या वाटेवर आहेत आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातून भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, पण पक्षाने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनाच दुसऱ्यांदा उमेदवारी दिली होती आणि प्रताप पाटील चिखलीकर निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि वसंतराव चव्हाण निवडणुकीमध्ये निवडून आले आणि वसंतराव चव्हाणांचे पुत्र प्राध्यापक ravindra chavhan हे आमदारकीसाठी तिकीट मागत होते, पण दुर्दैवाने वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच 26 ऑगस्टला निधन झालं आणि त्या पार्श्वभूमीवर आता ती जागा रिकामी झालेली आहे आणि Congress कार्यकारिणीने, जिल्हा Congress कार्यकारिणी एकमताने ravindra chavhan यांचं नाव खासदारकीसाठी पाठवलेलं आहे आणि त्या खासदारकीसाठी त्या नावावर जिल्हा Congress कमिटीचं एकमत झालेलं आहे आणि ravindra chavhan जर खासदारकीला गेले तर आमदारकीची जागा रिकामी आहे. म्हणजे आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ह्या सगळ्या घडामोडी घडत आहेत. म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा पक्षांतराचे वारे वाहू लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अवघ्या 15 दिवस आधी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा तत्कालीन Congress चे आमदार अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत भास्करराव पाटील खतगावकर आपल्या समर्थकांसह चव्हाण यांच्यासोबत गेले. आता मेहुणे दाजी ही जोडी भाजपमध्ये आहे, आज घडीला तर आहे, 15 तारखेला ते कदाचित Congress मध्ये जातील असं संकेत बोलल्या जात आहेत. पण अशोक चव्हाण यांना भाजपने राज्यसभेवर पाठवले, पण खतगावकरांचं काय असा प्रश्न उपस्थित केला जात असताना आता ते पुन्हा Congress मध्ये परतण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर पाहू आपण की या व्हिडिओमध्ये भास्करराव पाटील खतगावकर कुठल्या कारणाने पक्ष बदलत आहेत. कारण लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस अशी लाट होती की सगळीच लोकं त्या बसमध्ये गर्दी करत होती, भाजपमध्ये प्रवेश करत होती, पण आता त्या ठिकाणी जागा नाही आणि मग जागा मिळाली नाही तर किती वेळ स्टँडिंग राहायचं आणि म्हणून ती सगळी त्या बसमधून उतरून पुन्हा आपल्या जुन्या गाडीमध्ये म्हणजे Congress मध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत. 2021मध्ये देगलूर विधानसभा पोटनिवडणुकीच्या आधी म्हणजे रावसाहेब अंतापूरकरांचं निधन झालं आणि पोटनिवडणूक लागली, कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं आणि त्या निवडणुकीच्या आधी अशोक चव्हाण यांचे भाऊजी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी आपल्या समर्थकांसह भाजपला रामराम करत कॉंग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या या घरवापसीमुळे देगलूर पोटनिवडणुकीत कॉंग्रेसच्या जितेश अंतापूरकर यांचा दणदणीत विजय झाला होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला होता. खतगावकर यांनी आणि त्यांचे सूनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दिल्लीला जाऊन अमित शहाची भेट घेतली, पण पक्षाने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावरच विश्वास दाखवला होता आणि त्यांना दुसऱ्यांदा तिकीट दिलेलं होतं. ते पराभूत झाले आणि वसंतराव चव्हाण निवडून आले. पण मेहुणे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना 15 दिवसातच राज्यसभेवर संधी देण्यात आली. तेव्हापासून दाजी खतगावकरांचे काय असा प्रश्न त्यांचे समर्थक विचारू लागलेले आहेत. नुकत्याच झालेल्या नांदेड लोकसभेच्या निवडणुकीत भाजपमध्ये गेलेल्या अशोक चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासह महायुतीला पराभवाचा फटका बसला आणि Congress महाविकास आघाडीने नांदेडची ती जागा मोठ्या मताधिक्यांनी जिंकत वसंतराव चव्हाण यांना दिल्लीला पाठवला. वसंतराव चव्हाण मोठ्या मतांनी जिंकून आले. नांदेड हा कॉंग्रेसचा बालेकिल्ला आणि या बालेकिल्ला म्हणजे अशोकरावांचा बालेकिल्ला नाही तर तो कॉंग्रेसचा आहे. अशोकराव गेले पण कॉंग्रेसचे मतदार त्याच ठिकाणी आहेत हे वसंतरावांनी सिद्ध केला. मात्र त्यांच्या आजारपणामुळे वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यानंतर आता विधानसभेबरोबरच नांदेडच्या लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. Congress कडून वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव प्राध्यापक ravindra chavhan यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. अशावेळी नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी कॉंग्रेसला मातब्बर उमेदवार शोधावा लागणार आहे. ही खरी कॉंग्रेसमध्ये घरवापसी करण्याची वेळ असल्याचे भास्करराव पाटील खतगावकर यांच्या समर्थकांना आता वाटू लागलेलं आहे. त्यांनी ही योग्य टायमिंग हेरलेली आहे आणि मग म्हणून ते आता 15 तारखेला ते कॉंग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत असं बोलले जाते आहे. Congress प्रवेशासंदर्भात भास्करराव पाटील खतगावकर यांनी वरिष्ठ नेत्यांशी चर्चा सुरू असल्याचे बोलले जाते. नायगाव विधानसभा मतदारसंघातून खतगावकर यांच्या सूनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर यांना उमेदवारीचा शब्द मिळाला तर येत्या 2-4 दिवसात किंवा 2 आठवड्यात खतगावकर कॉंग्रेसमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. यावेळी 2 माजी आमदारांसह आपल्या समर्थकांना सोबत घेऊन खतगावकर नांदेड जिल्ह्यात मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि मग हा अशोक चव्हाणांना मोठा धक्का आहे असंही बोलल्या जाते आहे.
Congress मधून भाजप आणि आता भाजपमधून पुन्हा Congress मध्ये प्रवेश करत सुनबाई मीनलताई खतगावकर यांचं राजकीय भविष्य सुरक्षित करण्यासाठी भास्करराव पाटील खतगावकर हे घर वापसीचा निर्णय घेत आहेत, त्या घरवापसीचा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहेत असं बोलल्या जाते आहे. सध्या नायगाव विधानसभा मतदारसंघाची जागा भाजपकडे असून राजेश पवार हे तिथले विद्यमान आमदार आहेत आणि ते 1900 निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांना पराभूत करून निवडून आलेले आहेत आणि तरुण आहेत. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत ravindra chavhan यांना उमेदवारी मिळाली आणि ते निवडून येतील त्या सहानुभूतीच्या लाटेवर. तर मग नायगाव विधानसभेची जागा ही Congress मध्ये प्रवेश करून भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनेसाठी सुरक्षित करता येईल, सुनेसाठी दावा करून ती जागा आपल्याला घेता येईल हा विचार करून भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा Congress मध्ये जात आहेत. मित्र हो, बसमध्ये गर्दी झाली, जागा मिळाली नाही की जशी जागा बदलली जाते तशा पद्धतीने हे सगळं होत आहे. हे नुसतं नायगाव मतदारसंघातच होते आहे काय असं नाही, तर सगळीकडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे की मागच्या लोकसभेच्या म्हणजे 2 महिन्यापूर्वी लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी सगळे पक्षाचे धुरंधर नेते हे भाजपमध्ये प्रवेश करत होते, तर आता ती Congress ची लाट मराठवाड्यामध्ये तीनही जागा Congress च्या निवडून आल्या आणि म्हणून मग ते आता इकडं उड्या मारत आहेत. उदगीरमध्ये सुद्धा भाजपचे राहिलेले खासदार सुधाकर भालेराव हे भाजप सोडून आता ते शरद पवार राष्ट्रवादी Congress कडं गेलेले आहेत. म्हणजे हा जो पॅटर्न आहे तो संपूर्ण देशभरामध्येच चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्येच, कारण 2 आघाड्या आहेत, दोन्ही आघाड्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत आणि महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत आणि त्यांच्यामध्ये जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सहजासहजी सुटणं शक्य नाही आणि म्हणून प्रत्येकाला आपली जागा ज्या ठिकाणी सुरक्षित वाटते ते त्या पक्षामध्ये जात आहेत. मित्र हो, या सगळ्या प्रक्रियेमुळं राजकारणावर काय परिणाम होतो, आपण आपल्या मतदारसंघाकडे कशा पद्धतीने पाहतो, प्रत्येक नेता हा मला सत्तेमध्ये पद पाहिजे असं जर म्हणत असेल तर लोकशाहीचं जे लक्ष आहे की शेवटचा माणूससुद्धा पदापर्यंत गेला पाहिजे, हे होते का? लोकशाही तत्वतः काय आहे आणि व्यवहारामध्ये कशा पद्धतीने ती चालते आहे यावरही आपण लक्ष दिलं पाहिजे. मतदार हा राजा आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना प्रौढ मताचा अधिकार दिलेला आहे. One man one value one vote हे लोकशाहीचं तत्व आहे. तर या तत्वानुसार ह्या निवडणुका होतात का? सर्वच उमेदवार या ठिकाणी उभा टाकू शकतात का? Congress ला आता उमेदवार नाही, पण कालच भाजपमध्ये होता ते आज इथं येतो तेव्हा त्याला तिकीट दिल्या जाते. तेव्हा पक्षामध्ये जुने जे कार्यकर्ते असतात आणि नवीन लोकांना तिकीट मिळत असतं, जुन्या कार्यकर्त्यांनी काय करायचं आणि मग जुने आणि नवे हा वाद असतोच.
आणि त्या ह्याच्यामुळं पक्षांतर्गत कटकारस्थानं वाढतील आणि या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये 1995ला ज्या पद्धतीने सत्तांतर झालं होतं त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये अपक्ष, वेगवेगळ्या छोट्या पक्षाची लोकं निवडून आलेली आपल्याला पाहायला मिळतील अशी शक्यता दिसते आहे. आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.